धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करू नये या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं मोर्चा काढला. या मोर्चात जिल्हाभरातून वीस हजार समाज बांधव सहभागी झाले होते. महत्त्वाचं म्हणजे सर्व पक्षाचे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी उपस्थिती लोकप्रतिनिधींनी उपस्थिती दर्शवली. यावेळी शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण होऊ नये म्हणून आता पाहत असाल, या ठिकाणी कमीत कमी वीस ते पंचवीस हजार आमच्या आदिवासी बांधव या ठिकाणी आहेत. आमच्या आदिवासीच्या आरक्षणामध्ये धनगरांना बिलकुल आरक्षण देऊ नये. या विधानसभाचा आमदार म्हणून यामध्ये मी सहभागी झालेला आहे आणि माझं पूर्ण पाठिंबा आहे की आमच्या आदिवासी समाजामध्ये धनगरांना आरक्षण देऊ नये.